तर नमस्कार मंडळी, तर माझी बहीण लाडकी या योजनेमध्ये 7 मोठे बदल झालेले आहेत, तर तेच आपण पाहणार आहोत. तर काय नवीन बदल झालेले आहेत या व्हिडिओमध्ये आपण पाहूया, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. तर पहिला बदल आहे बघा की सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. बघा आता अगोदर आपल्याला 15 जुलैपर्यंतच ही होती, पण आता या मर्यादित सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने येत असून ती दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. आता बघा ते म्हणजे आता आपल्याला पहिलं फक्त 15 जुलैपर्यंत होते, आता आपला पूर्ण जुलै भेटायला ऑगस्ट पण भेटायला म्हणजे पूर्ण 2 महिने आपल्याला वेळ भेटायला लागला. आणि त्याच्यामध्ये अजून एक नवीन की म्हणजे 2024 पासूनच आपल्याला आपल्या खात्यामध्ये 1,500 रुपये येणार आहे. तर बघा 2024 पासून दर महिन्याला आपल्याला 1,500 येणार आहे. तर हा झाला पहिला. आता दुसरा आहे, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता बघा पहिले काय अधिवास पत्र हे म्हणजे कंटिन्यू कंपल्सरी पाहिजेच होतं. आता बघा लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला यापैकी म्हणजे या चारपैकी कोणतेही एक पाहिजे. पहिले कसं कंपल्सरीच होतं, आदिवासीच पाहिजे, पण आता तसं नाही. आता या चारपैकी कोणतंही एक आपल्याकडे असलं की आपलं काम होऊन जातं. या चारपैकी प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर आता अजून तिसऱ्यामध्ये काय आहे की सदर योजनेत 5 एकर शेतीचा अट वळगण्यात आला आहे. आता बघा पहिलं कसं होतं की म्हणजे 5 एकर शेती असली की म्हणजे ज्यांची 5 एकरच्या वर शेती आहे त्यांना त्या महिलांना या योजनेत भाग घेता येत नव्हता, पण आता ते पण काढून टाकलेले आहे. 5 एकरच्या कमी असो किंवा शिल्लक असो, आता आपण त्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर आता चौथ्या नंबरला आहे की सदर योजनेत लाभार्थी महिलाचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी 21 ते 65 वयोगट करण्यात आलं आहे. पहिले किती होतं, 21 ते 60 वयोगटातील महिलांना यात भाग घेता येत होता. आता त्यांनी अजून 5 वर्ष वाढवली, तर आता 65 वर्षापर्यंत महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये येईल. त्याच्यामध्ये 5व्या क्रमांकावर आहे, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्म दाखला, दुसरं शाळा सोडण्याचं प्रमाणपत्र आणि तिसरं आदिवासी प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. आता बघा, ह्याच्यामध्ये अजून तीन हे तीन ऑप्शन दिले बघा, ह्याच्यामध्ये तिन्हीमध्ये हे करता येईल. पहिलं म्हणजे ह्याच्यामध्ये नव्हतं, आता त्यांनी हे केलं की समज परराज्यात महिलांनी परराष्ट्रातील आदिवासी असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर. बघा, हे झालं पाचवं. आणि आता सहावी आहे बघा, रुपये 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळी व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. बघा, तर हे प्रमाणपत्रात सूट देण्यात येत आहे. तर हे सगळं मुख्यमंत्र्यांनी नवीन बदल केलेले आहेत. त्याच्यामध्ये आता सगळ्यात लास्टचा शेवटचा सातव्या नंबरचा, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे कसं, जर तुमच्या घरात 21 वर्षाची मुलगी असेल, तिचं लग्न झालेलं नसेल तर तिलासुद्धा या योजनेत भाग घेता येईल. तर हे सगळे मुख्यमंत्र्यांनी हे सगळे नवीन 7 बदल केलेले आहे. याच्यामध्ये आपल्याला भरपूर वया म्हणजे भरपूर प्रमाणपत्र कमी केलेले आहेत, वयाची अट वाढवलेली आहे. त्यामुळे आपल्याला ह्या योजनेचा भाग म्हणजे सगळ्यांना घेता येणार आहे आणि खूप वेळ पण दिला आहे. तर त्या वेळेनुसार पण म्हणजे बरेचसे डॉक्युमेंट असतात की त्यांना वेळ लागतो, तर आपल्याला हे सगळे डॉक्युमेंट वगैरे बरेचसे कमी केलेत, वयोमर्यादा वाढलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.